शुक्रवारी रात्री इचलकरंजी पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं. त्यावेळी हद्दपार असलेल्या केसरी गँगचे चंद्रकांत आळीकट्टी आणि अमोल कामते हे दोघे जण घरात सापडले. पोलिसांनी त्यांना अटक करून संशयास्पद 6 दुचाकी आणि मद्य विक्री करणाऱ्या दोघांना ताब्यात घेतलं.
इचलकरंजी परिसरात गुन्हेगारी घटना वाढतायत. वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी रात्री इचलकरंजीत कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं. त्यातून पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या घराची झाडाझडती घेतली. त्यावेळी हद्दपार केलेले केसरी गँगचे चंद्रकांत आळीकट्टी आणि अमोल कामते हे दोघेही घरात सापडले. त्यामुळे त्या दोघांना अटक करून सहकारनगर परिसरात संशयास्पदरित्या लावलेल्या 6 दुचाकी आणि मद्यविक्री करणाऱ्या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. या कारवाईत शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार, गावभागचे निरीक्षक प्रवीण खानापुरे, शहापूरचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यासह 35 कर्मचारी सहभागी झाले होते.